Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण गवारीची भाजी बनवणार आहोत. ते गवार घेतलेली आहे मी, एक मोठी वाटी तुकडे करून घेतलेले आहे असे आणि धुवून वगैरे घेतलेले आहे. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे चिरून, हे आलं लसूण मिरची कोथिंबीर ठेचून घेतलेले आहे खलबत्त्यामध्ये. घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक चम्मच, हळद घेतलेले आहे अर्धा चम्मच, हे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे दोन चम्मच, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेले आहे. तर आता पॅन ठेवलेलं आहे मी गरम करायला. त्याच्यामध्ये एक चम्मच तेल घालते मी, एक छोटा चम्मच. आणि त्याच्यावरती आपला गवार भाजून घ्यायचे फक्त. चांगली दोन तीन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहे गवार, त्याच्याने टेस्ट चांगली येते भाजीला आपल्या. आता दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण ही गवार काढून घेऊया. आता ही गवार आपण काढून घेतलेली आहे एका डिशमध्ये. आता आपण फोडणी करूया. त्याच पॅनमध्ये आपण फोडणी करूया. तेल घालते, दोन चम्मच तेल घेतलेले आहे. तेल गरम झालेले आहे. आता हे फोडणीचे साहित्य घेतलेत, मोहरी, जिरा आणि हिंग, ते घालूया. आता परतले चांगलं, त्याच्यावर कांदा घालूया. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. चमचमीत अशी आपली गवारीची भाजी होणार आहे. मीडियम गॅसवरती चांगला परतून घ्यायचा आहे कांदा.
आता कांदा परतलाय चांगला. आता आपण ठेचा घालूया. मिरची, कोथिंबीर, आलं लसूण तर ठेचा करून घेतलाय, तो घालायचा आहे. ठेचा पण परतून झालाय. आता हळद घालायची आहे, मसाला घालायचा आहे. मिक्स करते चांगलं. आता ही गवार घेतलेली भाजून ती घालायची आहे. टोमॅटो घालायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालते चवीनुसार. आता अर्धी वाटी एवढं आपण पाणी घालायचं आहे. चांगलं मिक्स करून झाकण ठेवायचं आहे. पहिले मिक्स करून घेते. दोन तीन मिनटं आपण चांगले वाफ काढून घ्यायचे आहे. झाकण ठेवूया. तीन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण खोलूया. आपण पाणी घातलेलं सगळं आटलेलं आहे. तुम्हाला पातळ भाजी हवी असेल तर अजून पाणी घालू शकता तुम्ही, सुकी हवी असेल तर नाही घातलं तरी चालेल. आता मी थोडं पाणी घालते. मी अर्धी वाटी पाणी घालते. मिक्स करून घेते चांगलं.
आता आपल्याला दाण्याचं कूट घा घालायचं आहे याच्यामध्ये. शेंगदाणे भाजून चांगलं मिक्सरला वाटून घ्यायचे. आता अगदी दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आपल्याला, मिक्स करून चांगलं. दोन मिनटं झालेले आहेत, चांगली वाफ आलेली आहे भाजीला आपल्या. आपली भाजी चांगली तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. गॅस बंद करते मी आणि सर्व करते.
अशा प्रकारे आपली चमचमीत गवारीची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.